कल्याण नांदिवलीतील धक्कादायक प्रकार. एका खासगी रुग्णालयाच्या रिसेप्शनला गोपाल झा तरुणाने केली मारहाण. प्रकार CCTVत कैद. पोलीस तपास सुरू. सर, काय सांगाल की ज्या पद्धतीने मराठी अमराठी वाद पुन्हा उफाळून आलेला आहे कल्याणमध्ये?
नाही, एका मराठी महिलेला एका उत्तर भारतीयाने मारहाण केली आहे. कोणीही एखाद्या महिलेला मारहाण करणं, तो उत्तर भारतीय असो, कोणीही असो, इतर कुठल्याही भाषेचा माणूस असो, त्यांनी मारहाण करणं योग्य नाही. आणि मी तो व्हिडिओ स्वतः पाहिला आहे. अतिशय निर्घृणपणे त्या महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. या अशा लोकांवरती कडक कारवाई होणं गरजेचं आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती राहील की या महिलेवरती ज्यांनी मारहाण केले त्यांना तातडीने अटक करून, ते कुठल्याही भाषेचे असो, त्यांना तातडीने अटक करून त्यांच्यावरती कडक कारवाई व्हायला पाहिजे, जेणेकरून जरा संदेश लोकांपर्यंत जाईल की अशा पद्धतीने वागणूक केल्यानंतर कडक कारवाई होते असं.